नमस्कार भावानं बहिणं, पाणी मारलं दारात, बांधकामाला पाणी मारलं. हा, ऊन लागत आहे ना, मरणाचं ऊन लागतंय म्हणून जरा पाणी फिनी जरा फ्रेश झाडांना यांना त्यांना सगळ्यांना पाणी मारलं आता दाजीने. मस्त बघी झाडं ओली झाली, भारी वाटलं झाडांना, जरा गार झाली गार, उन्हातानाची गार. नाहीतर त्यांची पानं कशी तरकटल्यावानी होतेत उन्हातानाची, गरम जळाया. पण जरा त्याच्यावर पाणी मारलं, सगळ्याच झाडावर पाणी मारलं, सगळ्या झाडांना पाणी दिलं आणि सगळ्या पटांगणात पाणी मारलं. गार थंड मस्त पैकी उन्हात तानात जरा बरं वाटलं भावांनो बहिणींनो, भारी वाटलं. ही काय बांधकाम जे आहे ना त्याच्यावर बी पाणी मारलंय मी. तर काय होतं माहिती का भावानं बहिणींनो, आता दाजी दुपार झाली हो, दुपार झाली ना, मग आता दाजीच्या मागं काय काम असतात, दाजी गेलता बाहेर, मग मला येऊस तर भावानं बहिणींनो मग काय पाणी माराय नको करावं भावानं बहिणींनो बांधकामावर. हा, मग मी यायची वाट बघायची का आता बायकोनी? पाणी फिनी मारलं पाहिजे ना, मारलं पाहिजे का नको भावानं बहिणींनो? हा, तसलं तर काय येडच नाही. हा, आता काय ती ब्लाऊजची कामं आल्यात तिला, तर सकाळपासून त्या ब्लाऊजवरच तिकडं, बाहेरची कामं कोणी बघायची? सगळी दाजीनेच बघायची. एकदा त्या मशीनवर बसली म्हणजे तीच बघायचं, तिकडचंच बघायचं, इकडं बाहेर काय बांधकामाला पाणी आहे नाही काय बघायचंच नाही भावानं बहिण, अजिबात काय बघायचं नाही. या असं आहे बघा. मग कसं काय करायचं दाजीने सांगा बरं तुम्ही. बाहेर लक्ष द्यायचं का घरी लक्ष द्यायचं का कुणीकडे लक्ष द्यायचं, हीच काय कळा ना भावानं बहिण, माझं डोकं नाही चालत भावानं बहिण. हो का, आले आले विचार नाही केला भावानं बहिण म्या. पहिल्यांदा सगळं पाणी फिनी सगळं मारून घेतलं, गार थंड वाटतंय, ऊन एवढं कडक पण गार थंड वाटतंय का नाही मस्तपैकी असं. हा, आणि उगा मी हो का मी पाणी मारतो तर आली माझ्याकडे, पाणीच कशाला मारताय, उडीतच कशाला, आमकच कशाला करतय. आता पाणी फिनी माराय नकोय भावानं बहीण दारात, उन्हातानाचं गरम जाळा लागतात, पोरच्या मध्ये सगळं इथं बसूची वाटत नाही, इतकं गरम जाळा या मरणाच्या. हा, आणि त्यात 2 दिवस झालं, 2-3 दिवस झालं वारं सुटलंय नुसतं, खालतं वरतं कळाना. मग ही काय वारं पाऊसच घालायचं अख्खा काय कळे ना बी. त्याच्यात एक पहिल्यांदा पाऊस झाला होता आणि त्यात धड पाऊस नाही आणि नाही काय बी, पाऊसच याय ना आता, बंद झाला एक पाऊस झाला म्हणून. हो का पाणी वाहिलंय का नाही इकडे, पाणी इतकं मारलं की पाणी वाहिलं खालून, त्याच्यात आतमध्ये बी पाणी दिलं म्या, मुरुम मुरुम भरलाय ना आतमध्ये, त्या मुरुमाला बी पाणी सोडलं जरा, चोपला पाहिजे ना मुरुम, गार थंड झालं ना सगळंच बघा बरं. हा, जरा गडी बरं सकाळी जर पाणी दिलं असतं तर काय झालं असतं बाबा तुम्ही. हा, पण येऊ दाजाला सगळी कामं करावं लागतात इथं मला. हा, बरं जाऊ द्या, जा आता जरा उन्हातानाचं बरं वाटतंय बरं का इथं बसायला, इथं गार खुर्ची टाकून बसावं काय ना बाबा ना गार शांत जरा बरं झालं आपलं तुटाक इकडं, डोक्याला शिन नाही काय नाही काय नाही, आपलं काय तपले ती तिकडं बसन, माझा मी इकडं आहे का नाही. दाजीसाठी बरं झालं ही.
म्हणा पावसा पाण्याचा आता सापरात बी काय झालंय भावानं म्हणून बिया वाटतंय लय. त्या दिवशी तुम्ही बघितलं भले दांडगी लांबलं चक मी कातीन त्यातून काढली सापरातून. आणि मग जीवाला वाटतं की आपण सापरात जाऊन आपले कपडे चोपडे आपलं बिराड घेऊन आपलं त्या सापरात जाऊन राहावं. पण दाजीला बिया वाटतंय भावानं बहिणू, लय मारणाच बिया वाटतंय त्या सापरात. काय झालं, वावर नाही ना त्या सापरात, जाणं येणं नाही, काय नाही काय नाही, मटेरियल टाकलंय नुसतं आपलं त्याच्यात. आणि मग ही नाही त्याच्यात जाणं येणं नाही काहीच नाही, त्याच्यामुळे बिया वाटतंय जायला. अहो त्या दिवशी म्हणजे भावानं बहीण आपलं टाकली होती गळ्यात मी कात ती तसली. मग काय दाजी स्वतः धरीन का काय हातात? हे सोपं नाही भावानं बहीण, पुढं जायचं सगळं ताकद नाही आपली ह्याच्या पुढं. हा ते आपलं एक कातीन होतं म्हणून गळ्यात घातली, दाजीने झाडा केला न. तसं काय ह्याच्या पुढं जायची काही गरज आहे का राव आपली? म्हणजे ताकद आहे का आपली जायची? दाजी आपल्याला बेव वाटतं भावानं बरं, आपली ताकद नाही, हिंमत नाही त्या सपरात जायची आणि राहायची ताकद नाही. बरं झालं हो का भावानं बहिण, हीच मी वाट बघतोय भावानं बहिण, का होईना आपली. झालं ना सगळं काय दरवाजा फिरवाजा, आत मिस्त्री म्हणला येतोय 4 वाजता, मग काय करतोय काय माहिती. त्याला बी लय बोललोय भावानं बहिण. अहो का किती दिवस झालं, 4-8 दिवस झालं ना होऊन झालेलं, ही बिथाडा फिताडा सगळी कामं झाल्यात. म्हणलं बा, ते म्हणला बाकीचं अर्जंट, आमचं अर्जंट नाही वय इकडचं. मग आमचं खुळून पडलं ना सगळं काम ही, याच्यामुळं रखडून पडली दरवाजामुळं, ही इल्डिंग करायची जाळी. हा आतापर्यंत सगळं पॅक झालं असतं ना दाजी आपला मस्त मन मस्त बाई आपला राहिला असता इथं शेडमध्ये आतापर्यंत. हा केलंय काय साठी आता ही, पण बघू आता पुढं पुढची पुढं तयार तर केलंय ना भावानं बहिणी. हा अजून लय काम यायचं, मुरुम मग पिशीची करायची वायरी याची, हा ही पिशीची करायची, मुरुम इकडं भरायचा, इकडं लय काम आहे अजून. हा बरं चला जाऊ दे भावानं बहीण. आता काल काय बायको गेली मला वाटतं तालुक्याला, काय काय पोरींना आणलं, काय काय बाजार आणला. उगं मी ऐकत होतो आपलं बाहेर तिथं बसल्या बसल्या, उगं काय बाबा आता चालले होते, बोलायचंच नाही बा जणू काय. आता काय सांगू तुम्हाला. हा काय मला मी काहीतरी आणलं मला वाटतं, मी ऐकत होतो लांबून, मला काय बघायला मी विचारलं पिलूला जाऊन, काय चप्पल आणली, चप्पल आणली, मग काय चप्पल आणली होय मला 10-20 हजाराची. हा अहो बाबा ना बरं चपला तुम्हाला आता माझ्या पायातली चप्पल आहे, जाऊन आता ही तुटलीच बरं का, 400-500 रुपयाची चप्पल आहे ही पायातली. हा वर्षी होऊन गेलं हिला, आताशी कुठंतरी आता हिला काम दाजीच्या मागं लागलं नाही. पाण्यात घातली ना चप्पल लगी तुटती, लगेच चप्पल खराब होती, काय करणार त्याला मग? आता वापरायची चप्पल नाही, नाही काय नाही, मग हिच्यावर आला जोर, या चप्पलवच तुटणार ना मग. मागं बघितलं तुम्ही इट आणतीन वात आणीन माल कालित आणीन, साधारण आता चप्पल पायातच म्हणल्यानंतर तुटणार, सगळी आखी तुटून गेली. तरी मी दोनदा त्याला शिवून आणली चप्पलला, कशी भजी हो का, तरी परत तुटली बरं का. शिवून आणून तुम्हाला सांगतो हो का, परत तुटलेली दिसतंय तुटलेलं चप्पल हो का.
काय करता मग आता? तसंच दाजी आपला घालतोय हो, आपला होलगडत होलगडत चलतोय तसाच तुटलेली चप्पल. हा, 500 रुपये चप्पल आहे भावानं बहिणी, झाली आता खराब. त्याला काय मग आता कामात वापरायची वस्तू आहे ती वापरावंच लागणार ना चप्पल. आता एवढंच की बाबा म्हणून कुणीकडे जायचं म्हणलं जरा दाजीला पाहुण्या रावळ्यात इकडे तिकडे जायचं म्हणलं ना जरा बी लाज वाटती. तुटक्या चप्पल घेऊन जायचं पायात घालून, तसंच लोक पाहुणे रावळे माणसं नाव ठेवतात भावानं बहिणी. तुटकी चप्पल घालून आला याला वा. हा, घरी याच्या गा बंगला गाड्या, अहो कुणाचं नाही, माझं नाही भावानं बहिणं काय, ती बायकोचं आहे सगळं. फक्त काय म्हणायचंय भावानं बहिणं, दाजी गरिबी हं? कोण घेत आपल्याला चपला असल्या बारीतल्या? आता आईनली मला वाटतं पिलू मला म्हणतो ती बा तुम्हाला चप्पल आणली पप्पा मम्मीने. कसली चप्पल आणली मला निदान बघावं तरी लागणार आहे ना. 500ची का हजाराची आणली का कसली आणली नेमकी? हा, लय वरडू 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 सांगत होते, जणू काय म्हणला दाजीसाठी मला लाख रुपयाची खरेदी केली दाजीसाठी ना. हा, मी बी जरा चकितच झालो, म्हणलं काय असं काय आणलं बायकोनी माझ्यासाठी. दाखवतो तुम्हाला बरं का काय काय आणलंय ती नेमकं मी. पण लय एवढं काय सांगायचंय भावना पण वरडून तरडून, बरं सांगा बरं तुम्ही मला. हा, जणू काय दाजीला लाख रुपयाची खरेदी केली असं काय, जणू काय म्हणला अंगठ्या केल्यात, गळ्यात चैन केली, कानात एक बाळी केलेली आहे बरं का दुसरी. तर मी तिला कावा किती दिवस झाला म्हणतोय दुसऱ्या कानात बाळी कर, दुसऱ्या कानात बाळी कर, आणि काय करायचं आणि काय करायचं, एवढी फॅशन लोक करतात राव भावानं बहिण. आणि दाजीने केली मग काय फरक पडतोय? एकाच कानात बाळी, अजून एका कानात नको आहे बाळी राव भावानं बहिण. हा, मी म्हणलं काय तरी दाजीला अंगठी फिंगठी हातात आणली का काय, का चैन फिन आणली असं मला वाटतं. मी बी जरा लांबून फोगलोच जरा, म्हणलं अर बायकोनी काहीतरी घेऊन आली आपल्यासाठी जरा. बघू आता जाऊ द्या, थांबा दाखवतो तुम्हाला भावानं बहिण काय आणलंय. तुम्हाला बी वाटन काय तर काय घेऊन आली दाजीला, काय घेऊन आली मोठी वस्तू. हा काय आहे? तर भावानं पण आलो मी चप्पल घेऊन बरं का. चप्पल दाखवतो तुम्हाला. आता पहिली चप्पल तर तुम्हाला दाखवली भावानं बहिण कशी होती काय होती. आता पहिली चप्पल म्हणजे कसं आहे, बाहेर इकडं तिकडं जायचं म्हणल्यानंतर जरा चांगलीच चप्पल लागते ना बाहेर जायचं म्हणल्यानंतर. मग आता बायकोनी आणली बघा घरी वापरायसाठी चप्पल. मग आता घरी वापरायसाठी चप्पल आणली, मग दाजीने काय मग कुणीकडे बी जाऊन आता पाहुण्या रावळ्याच्या इकडं तिकडं गावा शिवाला जायचं म्हणल्यानंतर हीच चप्पल घालून जायची का? हां, घरी चपलायच्या, घरी वापरायच्या चपला वेगळ्या असतात, बाहेर इकडं तिकडं जायला चपला वेगळ्या असतात. आता दाजीची लई दिवसाची इच्छा होती बरं का, बूट पाहिजे नव्हता दाजीला.
पण काय दाजीची इच्छा पूर्ण नाही झाली. होतो कंपनीत लग्नाच्या आधी तवा बूट घातलं बरं का, पण परत लग्न झाल्यापासून आत्तापर्यंत काय दाजीने काय बूट पायात घातला नाही भावानं बहिणी. आता कसं झालंय की आता सगळी फॅशन बुटाचीच झालेली. मी बघतो बरं का, पाहुण्या रावळ्यात इकडं तिकडं कोणीकडे गेलो तरी जेवढी आहेत ना येणारे जाणारे म्हणजे पाहुणे रावळे मित्र मंडळ सगळी बुटाशिवाय कोणी घालीतच नाही राव भावानं बहिणी. आता सध्याच्या काळ असा झालेला आहे, चपला कोणी घालीतच नाही भावानं बहिणी. चपला म्हणजे कसं आहे, खेड्यापाड्याने फॅशन झाली आता ती, म्हणजे खेड्यापाड्यानेच घालतात बघा चप्पल. सिटीच्या ठिकाणी तर कोणी बा चप्पल ही तर मला तर शक्यतो दिसतच नाही बाबा, सारखी सगळे सगळे बुटच. मग बा भावानं बहिण दाजीचं बी मन आहे ना राव भावानं बहिण, दा का बा बूट तर पाहिजे का नको राव पायात. हा, इकडं तिकडं कुणीकडं जायचं फिरायचं म्हणलं तर चार माणसात देवाला इकडं तिकडं कुठं बी पाहुण्या रावळ्यात, हा जरा बुटानी भावानं बहिण इमेज वाढते ना जरा. हा, आणि बूट घातल्यानंतर जरा माणूस जरा वेगळाच नजर पडतो ना जरा. आता दाजीने हो का कठीण करून आला जरा, कठीण जरा फॅशनेबलच कठीण करून आलो भावानं बहिणी. हा, चौकून जरा बारीक केली कोंबड्यावानी म्हणला, फक्त इथं केस ठेवलेत भावानं. हो का, किती केस आहेत हो का, दिसतात का केस? हां, तर कसं दाजीने जरा थोडा बदल केलाच ना राव भावानं बहीण. हां, तसं मग जरा पायात बी बूट पाहिजे ना. मग बायकोनी मी म्हणलं होतं मी एकदा बरं का बूट फिट पाहिजे बरं का पायात, मला वाटलं बूट फिट आणलं तर काय कशाचं काय भावानं बहीण. हा, कोण भावानं बहीण आपल्यावर लक्ष देतंय, बायको तिच्या पद्धतीने तिचीच आई चाललेली भावानं. आपल्याला कोण आणतंय चपला तसल्या बारीतल्या बुटन फिटन. बरं चप्पल मी म्हणतो चप्पल तरी आणली असेल पण चांगली बारीतली का पण चप्पल आणली असेल. मग कशाचं काय भावानं बहीण, निस्ती लोकांना ओरडू ओरडू सांगते मी हे आणलं, मी ते आणलं, मी आमकं आणलं, मी फलना. हा, आता बघा भावानं बहीण तुम्हाला दाखवतो चप्पल काय घरी वापरायची. घरी चप्पल नाही का वापरीत बाबा आपण, संडास बाथरूमला चप्पल वापरितो, घरी वापरायला पाण्यात इकडं तिकडं चप्पल वापरतो, तशी चप्पल. हा हो का, तशी चप्पल आहे भावानं बहीण ही. मग सांगा आता ही घरी वापरायची चप्पल आहे ही काय आणली काय भावानं बहीण? आणली तर आणली ती 100 रुपयाची चप्पल आणली बायकोनी ही मला. हा, मी म्हणलं आणली काय ना चांगली क्वालिटी बा चांगली ह्याची, हा बाहेर इकडे तिकडे हिंडायसाठी चप्पल आणली काय ना बाबा मला, असं मला वाटलं भावानं बहीण. पण 100 रुपयाची चप्पल आहे म्हणे ही. बघा बरं तुम्ही आता. हा, ही चप्पल घरी वापरायची चप्पल आहे बा, घरी माणूस वापरतो बा चप्पल ही. बघितलं की चप्पल ही घरी वापरायचं चप्पल. आता ही दाजीने चप्पल घालून जायचं का बाहेर भावानं म्हणून पाहुण्या रावळ्यात काय म्हणते हा, सांगा बरं तुम्ही जाता. मग पहिली चप्पल बघितली का आपली? मी म्हणतो हाय गावठी चप्पल, पण बरेच 1-1.5 वर्ष चप्पल गेली भावानं बहिणी. आता गेली कामातून, ही तुटली फिटली जरा शिवली तिला जरा ही, पण ही चप्पल आता पाहुण्या रावळ्यात इकडे तिकडे चप्पल जर घालून गेलं तर काय नाही कुणी काय बुवा. आता आपल्याकडे कुणी काय खेड्यापाड्याने नाही कुणी काय म्हणत, पण ही चप्पल जर घालून गेलं ना ही ही जर चप्पल घालून गेल्यानंतर मग नक्कीच नावं ठेवणार. ही अशी चप्पल घालून गेल्यानंतर काही घरच्या घरी कामात संडास बाथरूमला घरात इकडे तिकडे फरशी ही चप्पल वापरतेत बाबा. हा, आणि बाहेर पाण्यात पुण्यात मध्ये वापरायसाठी घरी फक्त वापरायसाठी अशी चप्पल आणतात बा. मग आता ती बायकोनी मला चप्पल आणली भावानं बहिणी, बघा राव भावानं बहिणी. हा, मी म्हणलं जणू काय म्हणला दाजीला लय मोठी खरेदी केली काय असं मला वाटलं. म्हणलं चला बरं झालं भावानं बहिण सगळे बाबा भांडण त्यांना निसरून फिसरून मस्तपैकी जरा दाजीला बी बरं वाटलं आज, जरा भारीपैकी वाटलं. आणि जरा चांगल्या जोमा जोमाने तर पळू पळू गेलो बा. मी म्हणलं आयला कसली चप्पल आणली बाबा बघावं तरी. तर पिलूला मी अपूर्वाला हाका मारले, बघू तरी म्हणलं कसली चप्पल आहे. तो काही चप्पल हा असली चप्पल असती राव भावानं बहिणीनो. काय म्हणायचं तुम्हाला सांगा आता, तुमच्याच मनाने होऊन द्या बाबा. ही चप्पल असते का असली? हे मला नको चप्पल ही, तिकडे देऊन ये दुकानदाराला, नाही तर तू घाल तिकडे चप्पल, मला नको असली चप्पल. मी फाटकी चप्पल घालणार पण ही चप्पल नाही घालणार बाबा ना बहिण. आपलं चला फाटकं तुटकं, दाजी पहिल्यापासून फाटका तुटका आहे, फाटकी कपडे फाटकी चपला याचेच दिवस गेला, आपली जिंदगी गेली भावानं बहिण. आता आपल्याला कोण बघायचंय बुटन सुटन कुठं चांगल्या चपलान फेपलान. पण होती दाजीची आशा हो, चांगलं नेसायची ही ती, चांगलं घालायचं ही ती, कपडे चांगली ही ती पाहिजे होती आशा जरा बा दाजीला. पण काय नाही बाबा बहिण, काय खरं नाही. नको गड्या आपल्याला चप्पल नको आणि नको काय, आपली फाटकी तुटकी चप्पल आहे ना हीच बरी हो का बाबा. हीच पायात घातली त्याच्यामुळे नको आपल्याला. चला मग भावानं बहिण, बाय बाय सगळ्यांना.